आमच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे.
माझ्या मुलगीला न्याय मिळाला पाहिजे.
काका, तुम्ही बोला. मी तुकाराम कांबळे, प्रज्ञाचे मामा. प्रज्ञाचा ज्या दिवशी हा जो घटना जी घडली ती घटना जाणून बुजून पत्नी प्रज्ञा ही दलित कुटुंबातली आहे आणि दलित कुटुंबातली व्यक्ती जर आता आमच्या निदर्शनास आले, जेथपासून घटना घडली त्या घटनेपासून राजकीय सपोर्ट असतील किंवा पोलिसांचं सहकार्य असेल, आरोपी मोकाट फिरतात, आरोपींना काही शिक्षा झालेली नाही. कॉलेजवरती मुली बस स्टॉपवरती उभा राहिलेले असताना आरोपी येऊन गाडी घालतात आणि तरी देखील पोलीस म्हणतात की ते accident आहे. मग पोलिसांच्या पुढ्यात घालायला पाहिजे का गाडी त्या मुलींच्या अंगावर? त्यावेळी त्यांना कळालं असतं की हिच्या गाडी अंगावर घातली आहे. तर ह्या आरोपींच्यावरती 302 कलम लागू झालं पाहिजे आणि अट्रॉसिटी कायदा हा झालाच पाहिजे. कारण का आमच्या मुलगीचा घातपात झाला, त्यांनी जाणून बुजून पुढे खड्डे असताना देखील गाडी स्पीडमध्ये मारतात आणि ती गाडी घालतात. तर ह्या आरोपींना लगच्या लगेच सोडण्यात आले, त्यांची गाडी ताब्यात देण्यात आली आणि आरोपींना एवढं सहकार्य की ते जसं काय त्या केसमधनं कसं बाहेर येतील असा तपास केलेला आहे. तपास एकदम सॉफ्ट कॉर्नर केला आहे की त्या आरोपींना पुढं काहीच करता येणार नाही. ह्या अँगलनं तपास यंत्रणा पण काम करते आणि पोलिसांचं आम्हाला वारंवार आम्ही त्यांना फोन केलेला असताना फोन आमचं न उचलणे टाळले. आम्हाला ज्यावेळी कागद पाहिजे होते, रिपोर्ट पाहिजे होते, तर एक महिना आम्हाला रिपोर्ट दिला नाही. डॉक्टरांच्याकडे गेले तर डॉक्टर सांगायचे की पोलीस आलेले नाहीत, पोलिसांच्याकडे गेले की त्यांनी तयार केलेले नाहीत अशी उत्तर दिली. आम्ही 3 महिने कुटुंब आम्ही झगडतोय आणि आमच्या मुलीला जर न्याय मिळत नसेल, आज मोर्चा आम्ही करतोय, मोर्चाच्या माध्यमातून देखील आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. जर न्याय मिळत नसेल तर रस्त्यावर देखील जर न्याय मागायचा जर अधिकार नसेल तर लोकांनी काय न्याय मागायचा, कुठं मागायचा का, हा प्रश्न आमच्या जवळ गंभीर झालेला आहे. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच राहील. आम्ही शेवटचा आमचा निर्णय असेल की आत्मदहन देखील करायला आम्ही तयार आहे कुटुंब. जोपर्यंत आम्ही न्याय मिळत नाही तोपर्यंत गप बसत नाही.